नाश्त्याला रोजच काय बनवायचं तोच प्रश्न पडणार आहे. तर आज आपण नाश्त्यासाठी मस्त अगदी झटपट होणारा शिळ्या चपातीपासून बनवलेला नाश्ता बनवूया. तर त्यासाठी आपल्याला आधी कढई
आलं बी नाही.
तापत ठेवायची आणि त्यानंतर कढईमध्ये तेल घालायचं.
अजून एक जण बी नाही आला. बोलायचं तास तीन ते पाच आहेत. गरम का.
तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा. सरक मागं आली बाबा लाईट.
हे एक जण आलं. लाईक करा.
लाईक करा, शेअर करा. लाईट आल्या झकझक दिसतं का?
हम्म.
स्टँड छोटं झालं तर रात्री माझ्या. कांदा छान परतून घ्यायचा. मुलथान गिरवा.
झालं. ओके.
आणि कांद्यामध्येच आपल्याला शेंगदाणे घालायचे. कुटून घातले तरी चालते आणि बंधाले घातले तरी चालते. छान परतून घ्यायचं. आणि मी आधीच काय केलेलं आहे, शिळ्या चपात्या ज्या होत्या ना त्या बारीक मिक्सरला काढून घेतलेल्या आहेत. तुम्हाला दाखवते. सदायचं चालू खेळणं.
मला ते येत नाही. ते पण खाणार होतं कुठं मला कधी यायचा.
बोला, लाईक करा, कमेंट करा. आज थोडा वेळच लाईव्ह आहे, जास्त नाही. नुसती एवढी एक रेसिपी होईपर्यंत. गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ. लाईक केलं, thank you. कोणी
वाचा येत नाही. आता कसं बसायचं.
प्लीज मराठीत कमेंट करा. यामध्ये तुम्ही टमॅटो टाकलं तरी चालतं. नमस्कार ताई, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. नाही ना, मला नाही येत इंग्रजी. पोहे बनव बनवता का? नाही, शिळ्या चपातीचे बनवायचे, शिळ्या चपातीचे पोहे. शिळ्या चपात्या मिक्सरला बारीक करून घेतल्या पा आणि याचेच पोहे बनवायचे.
थोडीशी जिरी मोहरी घालायची. कांदा छान परतून झाला आहे आता. ओके, हो, हळदी पावडर, चवीनुसार मिरची पावडर, तुम्हाला जसं आवडते तशी. हाय हाय, बनवा लवकर, भूक लागली. बरं बरं, का डिलीट केला? वाचला होता मी. कोथिंबीर. हाय, हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. आणि आता शिळ्या चपातीचा भुगा आपल्याला यामध्ये घालायचा. ओके, जास्त वापरले ऑइल, जास्त वापरले हो. तुम्हाला आवडत नसेल तर कमी पण वापरू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आणि आधी अर्धे परतून घ्यायचे. मराठीत कमेंट करा, डिलीट करू नका मेसेज. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. आता याला छान परतून घ्यायचं. अशी शिळ्या चपात्या असते ना, खाऊ वाटत नाही, त्यामुळे असे पोहे बनवले, सगळे आवडीने खातात. कुठून बोलता ताई? मी जालन्यावरून बोलते. तुम्ही कुठून बोलता? लाईक करा सगळ्यांनी, कमेंट करा.
एक राहिलं माझे, एक आहे ना, आता दोन पूर्ण झालं पाहिजे. आता दोनदा दिलं एक येईना.
द्यायचं एकाला कसं करायचं?
असं असलं ना मग तुझ्या नाही का असं करतं तिला असं का असं डबल असं डबल असं असं असं.
ते
हम्म.
कशाला पाण्या डबे काढली?
आलंच नाही काय?
मला तर ते बिंगतच नाही.
नाही नाही नाही.
हम्म.
ते दुसरं पन्नास वाला नाही ब्लिंग होते, हे ब्लिंग होतं पट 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 पट.
अरे मला जमत येतच नाही माझ्यानं ते.
बापूला येतो का?
पप्पाला येत.
आईला बी येत,
हम्म.
आमच्या दादाला पटकन येत.
ते कुठून आणलं होते?
मला बी येत.
जत्रातून.
केवढ्याचं?
पन्नास पन्नास नाही, नव्वद.
नव्वद रुपयाचं काय दोन तीन वर्ष.
आणि ते त्याला नाही का कितीला आणलेलं माहिती ते?
हम्म.
मी तेव्हा चौथीला तेव्हा आणलेले.
हम्म. लय दिवस झाले आणून.
लाखो जन्म का तुमको कोई.
तुमच्या घरी कोणी येत कोणी बसायचं ताणच नाही. हां, तुमच्या घरी कोणी घाटावर बाई यायचं बसायचं ताणच नाही.
हा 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 हा.
आमच्या घरी तर माची बुळबुळ ग.
<laughs> आमच्या घरी कोणी येत नाही ना, आलं तर कोणी बसत नाही.
आमच्या घरी तसं आहे.
ते गावात असल्यातच होत.
हम्म.
हे शहर वणी आहे सर. आपण आपल्या गेटाच्या आतमध्येच खुरुटू रुटू करत बस.
बोला, कमेंट करा, लाईक करा.
कधी गेली? सकाळी. पण होती का नाही?
पोरांनी घातली असं ना.
हम्म.
जास्त उशीर जाईल मी पण महिने असते तुझी पाहुणे.
हम्म.
आंघोळ केली ती पाहुणे जत्रा. घरात आले तर बोलली नाही, चालले म्हणून उठले तिला चैन.
ती सोय मग गेली. आता याला पाच लाख साडी म्हटलं.
रात्री
मी म्हणलं राहू दे.
मला आवडली ती.
काय नाही.
झालं का नाही?
भात परती ते तुकडे केले.
हम्म.
नेहरा करतो, जातो
हम्म.
पुढं
वावरात.
आज घरी कोण आहे?
मी पप्पा सगळेच घरी येत.
आहे ना, सारे घरी आहेत.
मग चावी काय माझ्यापाशी होतं.
राहू दे ना, घेतला कुलपाट.
चालेल, कशाला वज.
सीताबाई गेली का?
गेले आता. लंगडी गेली दवाखान्यात.
संध्या.
लंगडी
कुठे गेली?
दवाखान्यात.
काऊ?
ते म्हणले शरीर साथ देत.
हाय ताई, हाय. स्वागत आहे ताई, बोला. शुभ सकाळ.
तिकडे काय तिकडे.
अनुजाताई आहेत का? बोला अनुजाताई.
चालू कर.
झाला का स्वयंपाक? हो. मराठीत कमेंट करा. हो अनुजा, हो. आज साधं सिंपलच केला अनुजाताई. आज शिळ्या चपातीचे पोहे आणि हे भात फोडणीचे दिला. लाईक केलं, thank you. हा,
हा.
तुमचा झाला का स्वयंपाक अनुजाताई? हो झाला. हो का? बोला, फक्त दहा लाईक होईपर्यंत लाईव्ह ठेवते. दहा लाईक झाल्या की लगेच बंद करते, कारण मला थोडीशी गडबड आहे आज. संध्याकाळी घेईन परत लाईव्ह. ते रात्री पण घेतली नव्हती, त्यामुळे मग घेतली आज. काल लाईव्ह घेतली नव्हती का ताई? हो, काल लाईव्हच नाही घेतली. सकाळी घेतली होती थोडीशी, रात्री घेतलीच नाही. पाऊस होता, लाईट नव्हती, मग म्हटलं जाऊ द्या, सकाळी घेऊ थोडीशी.
परत टाकले ना मग जातो.
हा येऊन देते ना. ताई जय श्रीकृष्ण, राधे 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 राधे. जय श्रीकृष्ण, राधे राधे तुम्हाला पण. ताई आज जेवणासाठी काय बनवले आहे? आज का छान मस्त असं साधं सिंपलच आहे. आज फोडणीचा भात बनवला, रात्रीचा भात होता त्याला फोडणी दिली आणि शिळ्या चपातीचे तुकडे बनवले. Like done, thank you अनुजाताई. मी आधीच thank you म्हटलं तुम्हाला. हे पहा शिळ्या चपातीचे पोहे आणि शिळा भात. आज शिळं शिळंच खायचं बरं, आज ताजं ताजं नाही खायचं, शिळं शिळंच खायचं. तर कोंडा ते म्हणतो काय गं
कोणाला द्यायचं द्यायचं.
ताई, रात्री पाऊस पडला का नाही? हो पाऊस झाला रात्री, थोडं बराच झाला, जास्त पण नाही आणि लई कमी पण नाही. चला एक लाईक पटकन करा कोणीतरी. नऊ लाईक झाल्या, आणखीन एक करा. कधीतरी चालायचं. हो हो
आलाय पास्ता.
खायचे काय? चला.